नमस्कार, तुम्ही देखील वजन कमी करण्यासाठी काही हेल्दी ऑप्शन शोधत आहात का? तर डायबिटीजसाठी योग्य आणि रोज खाता येईल असा आज मी ऑप्शन तुमच्यासोबत घेऊन आलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आज आपण पाहणार आहोत 100% हेल्दी आणि चविष्ट अशी भाकरी, जी की मिश्र कडधान्यापासून, जे की मल्टीग्रेन आट्यापासून आज आपण ही भाकरी बनवणार आहोत, जी बनवायला खूप साधी सोपी आहे आणि आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर कुठले कडधान्य वापरले आहेत ते पाहूयात किंवा कुठले धान्य घ्यायचे ते बघूयात. 1 किलो ज्वारी घेतलेली आहे, स्वच्छ धुवून उन्हामध्ये वाळवून मी हे सगळे धान्य घेतलेले आहेत. त्याच्यानंतर अर्धा किलो बाजरी घेतली, अर्धा किलो नाचणी घेतलेली आहे, त्याचबरोबर तांदूळ घेतलेले आहेत अर्धा किलो. त्याच्यानंतर पाव किलो मूग घ्यायचे आहेत. हिरवे मूग घेत आहे, नसतील तर तुम्ही मुगाची डाळ देखील घेऊ शकता. कुळीत किंवा यालाच हुलगे असे म्हणतात, तर तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्कीच कमेंट करून सांगा. ते हुलगे देखील मी पाव किलो घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपण तीळ घेत आहोत 1 वाटी. त्याच्यानंतर अख्खा मसूर वापरत आहे मी 1 वाटी. त्याचबरोबर इथं मी हरभऱ्याची डाळ घेत आहे. तुमच्याकडे जर अख्खे हरभरे असतील तर तुम्ही हरभरे वापरा, ते अधिक अधिक फायदेशीर ठरतील. उडदाची डाळ 1 वाटी घेतली. उडदाच्या डाळीऐवजी अख्खे उडीद वापरले तरी ते खूप जास्त फायदेशीर ठरतील. आणि जवस घेतलेला आहे 1 वाटी. आणि याच्यामध्ये आता आपण घालणार आहोत मेथ्या अर्धी वाटी. तर ही आहे वजन कमी करणारी भाकरी, 100% हेल्दी multigrain भाकरी, चविष्ट, मऊ, लुसलुशीत होणारी आणि डायबिटीससाठी व कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी फायदा देणारी भाकरी. तर हे सगळे मिश्र कडधान्य मी मिक्स करून आता आपल्या गिरणीमध्ये दळून घेत आहे. घरीच आहे गिरणी, तर बारीक असं पीठ दळून घ्यायचं आहे आणि मस्त चाळून घ्यायचं आहे. याच्या अगोदर देखील बाजरी खाल्ल्यामुळे आपल्याला काय फायदे होतात, ज्वारीची भाकरी का बरं खाल्ली पाहिजे, त्याचबरोबर आपण कणिक कशी कमी वेळात पटकन कशी मळता येईल याच्यासाठी सोपी पद्धत सांगितलेली आहे. मातीचा तवा कसा वापरायचा भाकरी करण्यासाठी ते देखील मी सांगितलेलं आहे. मातीच्या तव्यावर भाकरी बनवताना काय काळजी घ्यायची याच्यासाठी हे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत, जे तुम्हाला व्हिडिओमध्ये आत्ता दिसले ते तुम्ही व्हिडिओ नक्कीच माझ्या चॅनलवरती जाऊन बघा, तुम्हाला देखील आवडतील आणि फायदेशीर आहेत. तर पीठ चाळून झालेलं आहे. आता भाकरी बनवण्यासाठी पीठ घेऊन मी भाकरी बनवून घेणार आहे. तर जितक्या भाकरी बनवायच्या तशा पद्धतीने थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे आणि ही भाकरी बनवून घ्यायची. तर पाणी कोमट करायचे आणि हवा असेल तर चिमटभर मीठ तुम्ही ह्याच्यामध्ये घालू शकता आणि ही भाकरी खाऊ शकता.
multigrain आट्याची भाकरी खाल्ल्यामुळे आपल्याला भरपूर फायदे मिळतात, पण ही भाकरी आपण योग्य वेळेत आणि योग्य प्रमाणात खाल्ली पाहिजे. कुठलेही पदार्थ जर आपण अतिप्रमाणात खाल्ले तर त्याचे आपल्याला नुकसानच होते, हे सगळ्यांनाच माहीत आहे. ही भाकरी खाल्ल्यामुळे काय फायदे मिळतात ते पाहूयात. तर या भाकरीमध्ये भरपूर असे पोषण मूल्य आहेत, ज्या धान्यामुळे फायबर, प्रथिने, लोह, कॅल्शियम, मिनरल्स हे आपल्या शरीराला भरपूर भेटतात. त्याच्यामुळे आपलं पचन सुधारण्यास मदत होते, आपल्याला भरपूर अशी ऊर्जा मिळते, आपली साखर नियंत्रित राहण्यास मदत होते. ज्यांना डायबिटीज आहे त्यांच्यासाठी भाकरी खूप फायदेशीर आहे. कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी मदत करते, म्हणजेच आपलं हृदयाचं आरोग्य देखील सुधारण्यासाठी ही भाकरी आपल्याला मदत करते आणि त्याचबरोबर आपलं वजन कमी करण्यासाठी आपल्याला ही भाकरी मदत करते. तर ही भाकरी खाल्ल्यामुळं आपल्याला लवकर भूक लागत नाही, त्याच्यामुळे ही भाकरी आपल्याला वजन कमी करण्यासाठी मदत करते. पण ही भाकरी आपण रात्री खाणं टाळायचं आहे. जर भाकरी आपण योग्य वेळी आणि योग्य प्रमाणात खाल्ली तरच आपल्याला हे सगळे फायदे मिळतील. तर सकाळी किंवा दुपारच्या जेवणामध्ये आपल्याला ही रोज एक भाकरी खाल्ली तर आपल्याला हे सगळे फायदे मिळतील. जर आपण जास्त प्रमाणात ह्या भाकरीचं सेवन केलं तर आपल्याला ह्याचं नुकसान होऊ शकतं. त्याचबरोबर आपण जर ही भाकरी रात्री खाल्ली तरी देखील आपल्याला याचा फायदा न होता याचे तोटे होणार आहेत. तर दुपारच्या किंवा सकाळच्या जेवणामध्ये तुम्ही ही भाकरी खा आणि योग्य प्रमाणात खा. लहान मुलांना देखील आपण ही आठवड्यातून एकदा धपाटे किंवा थालीपीठ किंवा भाकरी देऊ शकतो, पण ते देखील कमी प्रमाणामध्ये. आणि महिलांना आणि वृद्ध व्यक्तींना तर ही भाकरी खूप फायदेशीर आहे. तर ही भाकरी खाल्ल्यामुळे आपलं पचन सुधारणे, वजन कमी होणे, डायबिटीज कमी होणे, कोलेस्ट्रॉल कमी होणे, हाडे मजबूत होणे हे सगळे फायदे आपल्याला मिळत असतात. तर काही जणांना आता तोटे काय याचे, तर फक्त आपल्याला ही भाकरी उशिरा खाल्ल्यामुळे याचे तोटे होणार आहेत आणि प्रमाण कमी खायचं आहे. जर जास्त प्रमाणात खाल्लं तरी देखील याचे तोटे होणार आहेत. तर ही भाकरी खाल्ल्यामुळे रात्री जर भाकरी खाल्ली तर आपल्याला अपचनाची सुद्धा समस्या होऊ शकते, कारण वेगवेगळे धान्य पचण्यासाठी वेगवेगळा वेळ लागतो. तर ही भाकरी तुम्हाला कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, जेणेकरून इतरांना देखील माहीत होईल. तोपर्यंत सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.